आपल्याला शिगडी नव्हती आणि रोहितनी शिगडी मागवलेली आहे ऑनलाईन आणि ती शिगडी रात्री खूप उशिरा आली, म्हणजे 5-6 वाजता तो घेऊन आला होता, तर उघडता नाही आली आम्हाला आणि आत्ता आम्ही शिगडी उघडतोय. तर वत्सला आजी खूप उत्सुक आहेत की शिगडी म्हणजे आहे माहिती आहे, मी पण सांगितले, असं काही नाही आहे सस्पेन्स ठेवलेला. तर मोना आजी पण आहे आणि त्यांना हे शिगडी लवकरात लवकर उघडायचे आणि तिकडं नेऊन लावायचे. आणि वैशाली तर हातात कातर घेऊन थांबले. उघडा, घ्या घ्या.
आम्ही रात्रीपासून वाट बघतोय, कधी सकाळ होती कधी उघडतो.
तर शिगडी आपली म्हणजे आम्ही दुकानात गेलो तर तिथं काही जमलंच नाही आणि मग बाहेरून आणली. तर ही शिगडी आपल्याला बसलेली आहे 4000 रुपयाला आणि ऑनलाईन आलेली आहे. चांगली आहे म्हणजे बघूया आता आपला स्वयंपाक कसा होतोय त्याच्यावरती. काय म्हणून आजी कसं वाटतंय शिगडी आलेली बघ?
फास्ट आहे का स्लो आहे बघू.
हा <laughs> बरं बघू बघू.
फास्ट आहे का स्लो?
नाही पण छान होतं याच्यावर.
वत्सला आजीला पण ह्या शिगडीतली सगळी माहिती झाली होती, कितीवर ठेवायचं, काय करायचं, कधी करायचं, जास्त करायचं. बारीक मध्ये कितीवर ठेवत होते तुम्ही?
हा, मी बाई मला तसं नाही सांगता येत, मला काय शिकलेलं नाही, पण मी ती बटन दादाकडून विचारलेलं होतं ना, ते बटन दाबायचे आणि जायचे बाहेर.
अगं माहिती
म्हणजे कसं झालं, शेगडी सगळ्यांनाच वापरता येत होती ना, त्याच्यामुळे सोपं होतं.
हो. भीती नाहीये ना गॅसची, तर मला भीती वाटते एखाद्या वेळेस गॅसचं बटन चालू बंद ठेवतात. तर काय करणार आहे तुम्ही मग ह्याच्यावरती?
फर्स्ट टाइम माहित नाही आता.
फर्स्ट टाइम तुम्ही चहा करा ह्याच्यावरती, दूध तापवा मस्तपैकी.
ओ my God,
हो.
हा हा, पहिला चहा करा.
चहा पिला. आज 15 तारीख है, गैस आया है.
<laughs> मग हा मस्त
आणि
ही आहे आपली.
मस्त आहे.
हो, खूप छान आहे.
आणि वेगळं डिझाईन आहे.
इकडं करून उघड ह्यांच्याकडं.
हो, हे बघा,
हा, ह्यांना दाखवा.
अरे अरे वा, छान आहे, वेगळं
नवीन
दे वत्सला आजीकडे
डिझाईन.
आहे ही.
दे, बघा म्हणा.
हे बघा,
हे वर बटन आहे,
छान, सगळ्यात छान, मस्त, लय
ते मस्त आहे.
एकदम छान आहे.
मस्त आहे.
हा, ह्याच्यापेक्षा खूप छान आहे.
हा, चला आता लावा ह्याच्यावरती. मस्त आहे मस्त आहे म्हणत नका बसू, चला आतमध्ये लावून ठेवा बघूया.
काढा ते.
पण लाईट
वाईट नाही.
आहे आहे आहे
आहे आहे आहे.
लाईट आहे.
आहे आहे.
तर वैशाली शिगडी लावते आपली आणि मला पण खूप आनंद झालाय, यांनाच नाही मला पण. आणि आमची शिगडी बघा कशी आहे. हां, साखर ठेवा. खूप दिवस आम्हाला साथ दे म्हणावं बाबा, आमचा छानपैकी स्वयंपाक होऊ दे अग्निदेवता, आणि <laughs> लवकर आम्हाला सोडून नको जाऊ. बरोबर आहे का नाही? चहा ठेवा आता, चहा ठेवा त्याच्यावरती मस्तपैकी. हां,
वा वा,
अरे वा, घंटी वाजली.
घंटी वाजली.
ऑन ऑफचं हे बटन.
हा बरोबर. हा हा हा, आता तू पातीला ठेवल्याशिवाय कसं कळणार?
हां, बरोबर.
तर तू बघ कुठलं पातीलं तू.
मी आधी दूध ठेवते आधी.
हा ठेव.
हे मी दुसरं ठेवते.
तर मस्तपैकी चहा प्यायचा आहे आता. काय आमच्या सगळ्यात जास्त वत्सलाजीला आनंद होतो घरात काय आल्याला. कुंभार मॅडम पण आल्यात का? ओ कुंभार मॅडम या.
शेगडी बघ ना कशी आहे, नवीन फॅशन.
आम्ही आपल्या इथं शेगडी आली आहे.
हा हा.
शेगडी खराब झाली होती ना, मग कुंभार मॅडम आडबाजूला तिकडं काय ऐकत होत्या का आमचं सगळं?
नाही ऐकत नाही.
डिझाईन बघ ना किती छान.
काय न्यायचं होतं तुला?
आपलं दूध नाही जायचं मांजरीचं.
राहू दे, हे बघ किती
मांजराचं दूध न्यायला आलती. हे बघ,
त्या बकरी म्हटलं ना चांगली व्यवस्थित आहे.
छान आहे बघ डिझाईन. पांढरी हे साईडनी मध्ये असं गोल आहे.
खूप छान आहे खरं.
बघायच्या आधीच का व्यवस्थित आहे? तू बघितली नाही आणि केली नाही.
मग हा बघितलं आता हे दिसतं का नाही आपल्याला व्यवस्थित आहे का नाही?
बघा ना.
आतमध्ये किती छान चक्री आहे
मग
खूप छान आहे.
हा
मग बटणं बिटणं व्यवस्थित त्याचे तसं काही नाही.
मस्त. हे स्लोवर एकदम 60.
हा.
हे 180 वर गेले.
आता काय तुला सांगते, मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की ताई खूप वेळ गरम वरी ठेवू नका.
हा हा. हा हा.
तुम्ही काय गरम काहीच वरी खूप वेळ ठेवायचं नाही. झालं काम की लगेच उतरून ठेवायचं.
नाही नाही, हा लगेच खाली काढून ठेवायचं, बरोबर.
वैशू तिसरी सिगडी आहे आता आपल्या इथं ही.
हे माहिती. हो ना.
हं? तिसरी.
हो, आधीच्या दोन झाल्या ना, तर दोन्ही पण खराब झाल्या. ही तिसरी झाली.
हा, मग ते तिथं दाखवलं आम्ही, पण ते म्हटले नाही ह्याचं काय होऊ शकत. हा हा, 60 50.
45. 120.
ते कशाचं दुसऱ्याचं असेल मग.
हम्म हम्म. हे टायमर लावून ठेव.
हं. तर चला चहा पाजा पहिलं आम्हाला पटकन सगळ्याला.
हो, लगेच.
कुमार मॅडम मस्त.
मस्त आहे.
हा
फक्त दादाकडून माहिती करून घ्या बातमीची व्यवस्थित.
दादाकडे काय माहिती घ्यायची, आम्ही आमचं करणार आहे, आम्हाला कळतं.
तुम्ही काय तुम्ही काय करीना?
हा तुझा दादा लय हुशार आहे का?
बाय दादा हुशार आहे,
काय हुशार आहे?
लय मस्त हुशार आहे.
हा साखर, सगळ्यांनी साखर घ्या.
जरा जरा आधी साखर घ्या सगळ्यांना, चला. जरा.
दे हातावर. हा हा,
दादा एक नंबर हुशार आहे.
हुशार आहे.
हा.
सगळ्याच आज्यांना वाटतो की नातू हुशार आहे. हा काय?
बरोबर. हो का दादा, तुम्हाला चुकलं तरी व्यवस्थित सांगतो, पण जरा तरी सपाटून घेतो का नाही दादा?
हा दादा मला सपादून घेतो, बरोबर आहे. हा
सपाटूनच घ्या ना,
कुंभार मावशीची माया बघ.
मला
बाहेर नाही जाणार, तुमच्या आजी बाहेर जाणार नाही,
माया आहे तिची. हा
सपाटूनच घ्या.
तुला सपादून घेतो का?
मला बी घेत
तुला बी घेतो. कुणाची माया आहे ती जास्त, दादाची का माझी?
माझ्या दादाची आहे, रोहन दादाची, त्यांची बी, तुमची बी.
माझी, माझी बी.
हा
माझी
सगळ्यात सगळ्यात पहिली.
आहे
सगळ्यात पहिलं कुणाची इथे?
तुमची बी, दादाची बी, रोहन दादाची बी, सगळे सारखे.
सगळ्यालाच.
आवड निवड नाही, सगळ्यांना सारखं धरलं म्हणजे सगळे सारखे धरायचे, आवड निवड करायची नाही.
बरोबर आहे.
आगावेले बोलायला एक नंबर आहे, हुशार आहे हुशार.
मग आपलं चुकलं ना
गळ्यातला हार सारच मागतात.
हा
रोहन दादा मै दादा कसं नाही असं नाही असं दोनदा तीनदा शब्द सांगायचं तेव्हा तुम्हाला ध्यान देतं.
गळ्यातला.
मम्मीच्या ध्यानात नाही आपण सांगा असं सांगून सपाटून घ्यायचं तुम्हाला.
<laughs> माझी लेकरं आहेत, मला सपादून नाही घेणार तर कुणाला घेणार?
बरं चुकलं मग आता काय करणार? मम्मी गोंधळात असती, डोक्यात हे बदिरात माणसं त्यांनी गोंधळायला जाती, मग सांगायच्यात परत.
लय कौतुक करता ग तुम्ही.
<laughs> बरोबर आहे की.
हा
तुम्ही येतं सगळे.
असे पोरं मिळणार नाही खरंच.
अशी पोरं मिळणार नाही.
नाही काय पोरं मग चिडत्यात बोलतात आई बापाला नाही जमत. पण पोरं रोहन दादा मै दादा चांगले तुमचे
आईला जेवढं बोलतात ते आई समाजून घेते ना.
मग माझी पोरं बोलत नाही का?
व्यवस्थित
बोलतात की मला बी.
बोलायला बोलतात पण परत सापडून घेत मग मी आपल्याला मार पण ते जागे व्हायचे.
<laughs> ऐक ना, ही शिगडी भैयू दादानी मागवली आहे.
मग त्यांनी मागवली चांगल्या करा, पण त्यांना विचार कसं आपलं कमी जास्त झाल्यावर आपण गोंधळतो का नाही, आपल्याला माहिती नाही, आपण हात नाही लावला, पण
हा
आपण हात नाही फक्त बघायचं.
त्यांना विचारून हात लावलं म्हणजे बरं पडतं. बटणं कशी दाबायची कशी नाही,
दादाला विचारून. बर,
आपलं जरूरच नाही हात लावायचं.
आपल्याला भीती वाटते ना, हे काय करता काय झालं म्हणजे आपल्या बोलतात, आपण त्यांनाच विचारायला पाहिजे, असं करायला पाहिजे.
ही शिगडी उचल. तुला माहितीये का, मी आज फिरायला गेले होते.
हं, हं,
फिरायला तर तिकडं बघ मला ते पपई आणि पेरू, सगळे पेरू आहे ना पक्ष्यांनी खाल्लेत.
हं. हा पक्ष्यांनी खाल्ले ना, आता ते बसलं तो करतातच फिरू
ते पक्ष्यांनी खाल्लेले खातात का पेरू?
काय खायला
खातात?
होय, खातात.
चांगलं खातात चांगलं.
त्याच्यात
पोपटाचा पेरू खावा म्हणतात, बोलतायत.
पोपटाचा पेरू खाल्ला ना बोलतात, मग का असलं माणूस बोलतं ना, बोबडं बोलत असलं ना पेरू चारतात पोपटाचा
पवार तू खा, पटपट बोलशील.
पोपटाचा.
तोंडातला.
हम्म. आता हे कुणी खाल्लंय माहिती नाही, पोपटानी खाल्लाय का चिमण्यांनी खाल्लाय माहिती नाही.
कारण ते काय माहिती आपल्याला आता मग आपण बघायला गेलो का नाही.
नाही. हम्म.
मग पोपटाचं पाणी पाहिजे त्यात,
पेरूच्या झाडावर पोपट
असतात ना
नुसतं पाणी सुद्धा पोपटाचं पाणी पाहिजे त्यात.
पोपटच खातात पेरूचं झाड.
लहान मुलाला बोलत नसलं ना त्यात पाजावं लागतं, चांगलं बोलतात मग.
पोपटाचं.
हा
छान.
कारण आमचे इथं पोपट आहे ना, लोक काय करते, लहान मुलगं बोलत नसलं ना त्याला पाणी पाजायची, पेरू चारायची, पिंजऱ्यात टाकायची, पेरून पाणी ठेवायचं फुलपात्रात, ते पाजायचं पण.
हं. होय. हम्म. हम्म. पाजायचे.
हा
बर. आता आपल्या सगळे बोलतेत,
आपले बोलतात व्यवस्थित.
आपण सगळे बोलके आहे ना.
हा
आता आपल्यात कोण बोबडं नाही, एक पण लेकरू बोबडं नाही, मग सगळे बोलके लेकर आहेत.
नाही नाही सगळे बोलते
तर आता हे आपणच खाऊन टाकू मग.
आपण खाऊन
आ तर ही शिगडी ना त्या बॉक्समध्ये ठेवायची आहे, ते बाहेर बघ तिथं आहे,
कोणत्या हा ठेवू आपण.
ते काय तो बॉक्स आहे नवीन आणलेला,
ठेव मग, ठेव घालून.
हा
चालत नाही तर काय करणार काय आता? होय, ह्या बॉक्समध्ये घालून ठेव.
नवीन आणलेला त्याच्यातच ठेव.
कुमार मॅडम आमची कुमार मॅडमच आहे. मी पण घेतलाय चहा आणि आम्ही सगळेच इकडे बसून आत्ता चहा पितोय. काय कुमार मॅडम, कसा आहे शिगडीवरचा चहा सांगा आम्हाला, कडक झालाय का?
चांगला आहे. पिऊन जा सांगत चहा.
बरं पिऊन सांग. काय म्हणू आजी, छान बनतोय का बघा शिगडीवर चहा?
हो, छान आहे.
कडक, थंडीचा दिवस आहे म्हणजे कडक चहा
छान म्हणा.
मस्त झाला चहा,
पिली पाहिजे.
एकदम छान.
खमंग,
चहा खमंग असतो.
व्यवस्थित झाला, हाताच्या वर झाला चहा.
बर, हॉटेलच्या वर.
हा,
आणि शिगडी काय म्हणते, कडक चहा बनवून देते का शिगडी चुलीवरल्यासारखं?
चांगलं होते चहा,
हा ना,
पटकन बनतो पण चहा.
व्यवस्थित कडक
हा ना,
लवकर झाला चहा.
मस्त झाला.
हा.
नाही तर वेळ व्हायचा ना, आता लवकर पण झाला.
हं.
फास्ट आहे.
तर आमची शिगडी आली ना, आम्हाला खूप आनंद झालाय आणि आम्ही शिगडीवरचा चहा घेतोय सगळेजण. तर चला तुम्ही पण घ्या म्हणावं मस्तपैकी सकाळी सकाळी चहा.
हो, घ्या सकाळ सकाळ चहा.
आ
तुम्ही पण प्या.
<laughs>
तुम्ही सगळे घ्या आज सकाळी सकाळी चहा व्यवस्थित.
हा, व्यवस्थित आमच्यासारखं.
आमचा शेगडीवरचा चहा चांगला.